दादा कोंडके हे नाव माहीत नाही असा मराठी माणूस सापडणं तसं अवघड. एकाहून एक सुपरहिट चित्रपट देत त्यांनी आपला ठसा उमटवला. आज त्यांना जाऊन इतकी वर्ष झालीत तरीही त्यांची लोकप्रियता तसूभरही कमी झाली नाही. दादा जसे पडद्यावर गमती करायचे तशाच गमती जमती त्यांच्या खऱ्या आयुष्यातही अनेकदा व्हायच्या. काही वेळा दुसऱ्यांमुळे, काही त्यांच्याचमुळे. आजच्या व्हिडिओमधून आपण दादांसोबतचे असेच पाच मजेदार किस्से पाहणार आहोत. दादांची स्टेजची भीती कशी गेली, निळू फुले त्याला कसे कारणीभूत ठरले, रजा मुराद यांच्यासोबत डबल मिनिंग गप्पा कशा रंगल्या, त्यांच्या जन्माच्या सुरुवातीच्या काही दिवसातला एक म्हटला तर गंभीर म्हटला तर गमतीदार किस्सा, त्यांना टक्कल का आणि कसं पडलं, ढगाला लागली कळ हे गाणं डबल मिनिंग आहे का आणि ते कसं सुचलं, अशा अनेक गोष्टींशी संबंधित किस्से आपल्याला या व्हिडिओतून जाणून घेता येतील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे जाण्याआधी एक विनंती, आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि इतर व्हिडिओ सुद्धा बघा. दादांनी विच्छा माझी पुरी करा या नाटकातून प्रेक्षकांना अक्षरशः खळखळून हसवलं. तीच गोष्ट त्यांच्या सिनेमांची. त्यांच्या चित्रपटातूनही त्यांनी प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं. दादांची भाषणं तर आजही यूट्यूबवर प्रचंड लोकप्रिय आहेत. एकूणच काय तर स्टेज असो की कॅमेरा, दादा अक्षरशः बॅटिंग करायचे. मात्र एक काळ असाही होता जेव्हा दादांना स्टेजबद्दलची प्रचंड भीती वाटायची. हे सांगितलं तर कदाचित खरं वाटणार नाही, पण हे खरं आहे. कला पथकाच्या कार्यक्रमात ते गाणी म्हणायचे, मात्र ते कधीही प्रेक्षकांकडे पाहायचे नाहीत, कारण पुढचं काही आपल्याला आठवेल की नाही अशी धास्ती त्यांना असायची. खरं तर स्टेजवर यायच्या आधीच त्यांच्या अंगाला कंप सुटलेला असायचा. तर आता आपण जो काही किस्सा पाहणार आहोत त्या किस्सामुळे त्यांची स्टेजवरची भीती कायमची दूर पळाली. तर झालं असं होतं की सेवा दलाच्या कुणाला कुणाचा मेळ नाही या लोकनाट्यात दादा शिपायाची एक छोटीशी भूमिका करायचे. दादांना या लोकनाट्यात एकही संवाद नव्हता, पण दादांना याचं अजिबात दुःख नव्हतं, उलट आनंदच वाटायचा. संवाद नसल्यामुळे तो विसरण्याचाही प्रश्न नव्हता, पण तरीही त्यांची एंट्री असली की त्यांचे हातपाय गळालेच म्हणून समजा. याच नाटकात नटसम्राट निळू फुले आणि राम नगरकर हे मुरलेले कलाकारही होते, त्यामुळे नाटकावर त्यांची अतिशय उत्तम पकड होती. निळू फुले आणि राम नगरकर यांनी अनेक ॲडिशन घेऊन नाटक लिखित स्वरूपापेक्षा चांगलंच फुलवलं होतं. मुंबईतल्या एका प्रयोगात निळू फुले प्रयोगाची वेळ झाली तरीही पोहोचले नाहीत. प्रेक्षकांची प्रचंड गर्दी झाली होती. तेव्हा निळूभाऊंशिवाय नाटक सुरू करणं शक्य नव्हतं. मात्र राम नगरकर यांनी दादांना निळूभाऊंची भूमिका करायला सांगितली. दादांनी अर्थातच याला नकार दिला. एकतर स्टेजची भीती, त्यात निळूभाऊंच्या भूमिकेचे संवाद पाठ नाही असं दुहेरी त्रांगडं त्यांच्यासमोर होतं. पण काहीही झालं तरी आता नाटक सुरू करणं भाग होतं आणि दुसरीकडे नाटकातील सगळेच कलाकार दादांना आग्रह करत होते. अखेरीस राम नगरकर यांनी दादांना विश्वास दिला की तू केवळ स्टेजवर ये, बाकी मी सांभाळून घेईन. कसं तरी भीत भीत दादांनी होकार दिला आणि नाटक सुरू झालं.
नाटकाच्या सुरुवातीलाच दादा स्टेजवर ठेवलेल्या खाटेला धडकून धडपडले. हे पाहून प्रेक्षक जोरजोरात हसले आणि दादांच्या एंट्रीवरच प्रेक्षक खुश झाले. राम नगरकर दादांना सांभाळून घेत होते आणि दादा मात्र आपल्या मनाला येईल ते संवाद बोलत होते. पण दोघांच्याही विनोदाची उत्तम टायमिंग आणि हजरजबाबीपणामुळे प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन होत होतं आणि प्रयोगही अतिशय उत्तम रंगला होता. पुढे निळू फुले यांची इतर प्रोजेक्टमध्ये व्यस्तता वाढत गेली आणि त्यांना नाटकासाठी तारखा देणं अवघड होऊ लागलं. त्यामुळे ते जेव्हा जेव्हा गैरहजर असायचे तेव्हा तेव्हा त्यांची भूमिका दादा करायचे आणि अखेरीस एका वेळानंतर ती भूमिका दादाच साकारू लागले. त्यामुळे निळू फुले यांच्यामुळेच आपली स्टेजवरची भीती कायमची दूर झाली असं दादा म्हणायचे. पुढचा किस्सा हा दादांच्या डबल मिनिंग आणि मिश्किलपणा संदर्भातला आहे. आपण सारेच जण जाणतो की दादांनी मराठीप्रमाणेच हिंदीतही चित्रपट निर्मिती केली आहे. हिंदीतही त्यांच्या नावाला चांगलं वलय होतं. त्यांच्या सिनेमांसोबत आपला सिनेमा प्रदर्शित करायला अनेक हिंदी निर्माते दिग्दर्शक घाबरायचे. असंच आगे की सोच या चित्रपटाची निर्मिती दादा करत होते. सिनेमाचं शूटिंग हैदराबादला होतं. या सिनेमात हिंदीतील अनेक कलाकारांप्रमाणेच प्रसिद्ध अभिनेते रजा मुराद यांचीही महत्त्वाची भूमिका होती. दादांच्या मिश्किल स्वभावामुळे रजा यांना त्यांच्याशी गप्पा मारायला फारच मजा यायची. मराठी भाषेतील गंमत दादा त्यांना उलगडून दाखवायचे, अर्थातच ते द्व्यर्थी शब्द वापरूनच. त्यामुळे रजा मुरादही अगदी मनापासून हसायचे आणि त्यांच्या विनोदबुद्धीला दाद द्यायचे. दादांकडून ते अनेक मराठी शब्दही शिकले होते. दादांकडून काहीतरी मजेशीर ऐकायला मिळेल म्हणून रजा त्यांना जाणीवपूर्वक काहीतरी प्रश्न विचारायचे आणि दादा लगेच सुरू व्हायचे. असंच एकदा रजा यांनी दादांना तुमच्या पुढच्या सिनेमाचं नाव काय असेल असं विचारलं. दादा एका क्षणात बोलले, एक रुपये में दो की लो. आता खरं तर हे एक रुपये में दो किलो असं होतं, पण दादांनी मुद्दामच जाणीवपूर्वक की आणि लो हे दोन अक्षरं तोडली आणि त्यातून द्वयर्थी अर्थ निघाला. यावर रजा मुराद अक्षरशः हसून हसून आडवे झाले. मग रजा यांनाही चेष्टा करण्याची लहर आली आणि त्यांनी दादांना सांगितलं की मी तुम्हाला एक फोन नंबर सांगतो, तो तुम्ही तुमच्या नावावर नोंदवून घ्या. रजा यांनी तो नंबर सांगितला. आपल्याला पडद्यावर हा नंबर दिसत असेल, बावीस सतरा चौदा. हे ऐकताच दादांनी लगेच या आकड्यांमध्ये दडलेला विनोद क्षणात टिपला आणि त्वरित रजा यांना रिप्लाय केला, नंबर हाच आहे ना, दो दो एक सात चौदा. हे ऐकताच रजा यांची आणि तिथे उपस्थित असलेल्या इतरांची हसून हसून पुरेवाट झाली. त्यानंतर मग दोघांमधील असा मिश्किलपणा वाढतच गेला आणि तिथे कितीतरी वेळ सगळेजण केवळ हसतच होते. दादा आपल्या सेटवर कायमच अशा गमती जमती करत हलकं फुलकं वातावरण ठेवायचा प्रयत्न करायचे. दादा अनेकांची फिरकी सुद्धा घ्यायचे. अशीच फिरकी त्यांनी जन्माच्या पहिल्या आठ दहा दिवसातच घेतली होती. तोच हा किस्सा.
दादांची तब्येत अगदी लहानपणापासूनच तोळा मासा होती, त्यामुळे ते सतत आजारी पडत राहायचे. अनेक डॉक्टरांचा उपचार घेऊनही त्यांच्यात फार फरक पडायचा नाही. अगदी त्यांचा जन्म झाला तेव्हाही ते जगतील की नाही अशीच सर्वांना शंका होती. त्यांच्या आधीही आई वडिलांना चार पाच मुलं झाली होती, परंतु पहिलं अपत्य सोडलं तर बाकी सर्वांचा मृत्यू झाला होता. म्हणूनच दादांमध्ये आणि त्यांच्या मोठ्या भावामध्ये तब्बल वीस वर्षांचं अंतर होतं. असो, तर जन्म झाल्यानंतर दादा खूपच अशक्त असल्याने त्यांच्या वाचण्याची शक्यता कमीच होती. मात्र तरीही प्रयत्न म्हणून त्यांना काचेच्या पेटीत ठेवलं गेलं. तब्बल आठवडाभर काचेच्या पेटीत ठेवल्यावरही दादांच्या तब्येतीत सुधारणा नव्हती. दादांचा जन्म झालाय ही बातमी त्यांच्या मामांपर्यंत पोहोचली आणि ते काही दिवसांनी दादांना पाहायला आणि आपल्या बहिणीची भेट घेण्यासाठी मुंबईला आले. दादांचे वडील आणि काका दोघेही गिरणीमध्ये कामाला होते. तेव्हा एक माणूस निरोप द्यायला गिरणीत आला. तिथे मशीनचा खूप आवाज असल्याने दादांच्या वडिलांना फक्त घरी लवकर जा एवढंच काहीतरी ऐकू आलं. झालं. त्यांचे वडील आणि काका दोघेही घाबरले. नक्कीच आपलं मूल दगावलं असणार असं म्हणून ते त्वरित दवाखान्यात गेले. दादांच्या वडिलांची चांगली ओळख असल्यामुळे दवाखान्यात चांगलीच गर्दी जमली. सगळ्यांच्या तोंडी एकच विषय, कोंडके यांचा मुलगा गेला. मात्र जागेवर नर्स नसल्याने बराच वेळ नेमकं काय झालं याचा खुलासा झाला नाही आणि दादाच गेले असं समजून सगळेच शोकमग्न झाले. नर्स आली तेव्हा त्यांना काचेच्या पेटीत श्वास चालू असलेले दादा दाखवले गेले आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. अशा पद्धतीनं दादांमुळे जन्माच्या अगदी आठ दहा दिवसातच सगळ्यांची फिरकी घेतली गेली. त्यावेळी नर्स म्हणाली होती की पोरगं चांगलं नाव काढणार, आणि अगदी तसंच झाल्याचा इतिहास आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. दादा कोंडके म्हणजे अतिशय हुशार, तल्लख बुद्धीचं व्यक्तिमत्व. सिनेमात मात्र त्यांचा वेश अतिशय गबाळा असायचा. त्यांची ती चटेरी पटेरी पॅन्ट ही तर त्यांची ओळखच होती. तीच गोष्ट त्यांच्या हेअरस्टाईलची. अगदी बारीक केस असलेली त्यांची हेअरस्टाईल असायची. खरं तर ते ओरिजिनल केस नसून वीग होता. प्रत्येक सिनेमासाठी दादा नवीन वीग बनवून घ्यायचे. लोकही त्यांना या अवतारात स्वीकारायचे. किंबहुना या अवताराव्यतिरिक्त दुसऱ्या वेशात आपल्याला लोक स्वीकारणार नाहीत अशी भीती दादांनाच होती. त्यामुळे त्यांनी आपला वेशही बदलला नाही आणि जवळपास सगळ्याच सिनेमात त्यांनी वीग वापरला. आपल्या सिनेमासाठी ते गबाळा वेंधळा दिसावं म्हणून विशेष वीग बनवून घ्यायचे. पण प्रत्यक्षातल्या आयुष्याचं काय? तिथेही दादा वीग वापरायचे का? तर हो, खऱ्या आयुष्यातही दादांना वीग लावावा लागायचा, कारण दादांचं अकाली टक्कल पडलं होतं. मात्र त्याचं कारण नैसर्गिक नसून स्वतः दादाच त्याला कारणीभूत होते. त्यांच्या एका कारनाम्यामुळे त्यांचे केस गेलेत आणि त्यांच्या पदरी कायमचा वेग आला. त्याची नेमकी काय गोष्ट आहे हे आता आपण पाहणार आहोत. दादांचे केस तसे चांगले काळेभोर आणि दाट होते. असं म्हणतात की दादांना आपले केस लाल करायची लहर आली. त्या काळी लाल केस करायची फॅशन होती. लाल केस असले की त्याला एक प्रतिष्ठा मिळायची. लोक अशांकडे वेगळ्या नजरेने बघायचे. तोवर दादा सिनेमात आलेले नव्हते, त्यामुळे आपल्या एरियाबाहेर तशी त्यांची खूप काही ओळख नव्हती. कोणतीही इमेजही बनलेली नव्हती.
त्यामुळेच हवं तसं हव्या त्या वेळेला हवं ते करायची संपूर्णतः मोकळीक त्यांना होती. लाल केस कसे करायचे याची त्यांना माहिती हवी होती. त्यासाठी अमोनिया लागतो असं त्यांना कुठून तरी कळलं. अमोनिया केवळ डॉक्टरकडे मिळायचा. मग त्यांनी एका डॉक्टरला पटवलं आणि त्याच्याकडून अमोनिया आणला. तो आपल्या केसांना फासला. अमोनिया हा केवळ विशिष्ट वेळ ठेवावा लागतो, मात्र चांगला रंग यावा म्हणून दादांनी तो गरजेपेक्षाही अधिक वेळ लावून ठेवला. नंतर जेव्हा दादांनी केस धुतले तेव्हा केस चांगलेच लाल झाले. दादा हे पाहून अर्थातच खुश झाले आणि ते लाल केस लोकांमध्ये जाऊन मिरवू सुद्धा लागले. लोकही त्यांच्या या लाल केसांचं कौतुक करायचे, पण काही दिवसातच त्यांचे केस गळू लागले. हळूहळू केस पातळ होऊ लागले आणि अगदी अल्पावधीतच त्यांना टक्कल पडलं. त्यांनी काही ट्रीटमेंटही घेतल्या, पण त्यानंतर त्यांना तिथे केस उगवले नाहीत आणि मग नाईलाजाने त्यांना वीग वापरावा लागला. बऱ्याच जणांना हे सत्य माहीत नसतं. स्वतः दादांनी मात्र ही गोष्ट कधीही लपवून ठेवली नाही. दादांच्या एकटा जीव या अनिता पाध्ये लिखित पुस्तकात दादांचं अख्खं आयुष्य उलगडलं आहे. त्यात असे अनेक मजेदार किस्से आहेत. असो, तर पुढचा किस्सा आपल्याला नक्की आवडेल, कारण तो अतिशय सुपरहिट गाण्यासंदर्भातला आहे. दादांचे सिनेमे आणि सेन्सॉर बोर्डसोबत वाद हे समीकरण कायमचं ठरलेलं असायचं. त्यांच्या सिनेमातील डबल मिनिंग संवाद आणि त्यातल्या गाण्यांमुळेही अनेकदा सेन्सॉर बोर्डाकडून त्यांना कट सुचवले जायचे. पण दादा मात्र आपली बाजू अतिशय ठामपणे आणि अफलातून युक्तिवाद करून कट जास्तीत जास्त कसे कमी करता येतील याचा विचार करायचे. बऱ्याचदा तर असंही म्हटलं जातं की दादांचं बिनतोड आणि कमालीचा युक्तिवाद ऐकण्यासाठीच जाणीवपूर्वक काही वेळा त्यांना कट सुचवले जायचे. खरं खोटं त्यांनाच ठाऊक, पण एक मात्र नक्की की दादांची प्रतिभा चांगलीच बहरलेली होती. दादांच्या सिनेमातील गाणे हमखास हिट व्हायची. सहज सोपे बोल आणि ओठांवर रुळणाऱ्या चाली यामुळे दादांची गाणी लोकप्रिय व्हायची. असंच एक अतिशय लोकप्रिय गाणं म्हणजे ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. हे गाणं डबल मिनिंग आहे असंच आजही बऱ्याचदा समजलं जातं, कारण त्यांना या ओळी असा कोणताही विचार न करता सुचलेल्या होत्या. तर त्याचं झालं असं की दादांना शिकारीची प्रचंड आवड होती, त्यामुळे ते अधूनमधून शिकारीला जायचे. यात मग त्यांनी वाघ, हरिण, ससा, रानडुक्कर अशा अनेक प्राण्यांची शिकार केली होती. कोल्हापूर या शहरावर दादांचा विशेष जीव होता. त्यांच्या अनेक सिनेमांचं शूटिंग कोल्हापूरला असायचं, त्यामुळेच इथल्या जंगलातही ते शिकारीला अनेकदा जायचे. असंच एकदा थंडीच्या दिवसात ते शिकारीला गेले होते. अगदी पहाट व्हायची वेळ आली तरीही त्यांना शिकार मिळाली नाही. गारठा प्रचंड वाढल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनी एक शेकोटी पेटवली आणि अंग शेकत राहिले. काही वेळाने आकाशात ढग जमा झाले आणि त्यातून टपक टपक असे थेंब पडायला सुरुवात झाली. दादांच्या मनात सहजच विचार आला की ढगांना कळ लागली असेल आणि त्यामुळे हे पाणी थेंब थेंब गळत असेल.
यावरून अचानक त्यांच्या तोंडून ओळी निघाल्या, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. सहकाऱ्यांनाही ही ओळ खूपच आवडली. नंतर जेव्हा दादा घरी परतले तेव्हा त्यांनी या ओळींना मुखडा ठेवून पुढे संपूर्ण गाणं स्वतःच रचलं. पुढे या गाण्याने लोकप्रियतेचा कळस गाठला हे आपण सगळेच जण जाणतो. आजही नवीन पिढीलाही हे गाणं आवडतं, हे दादांचं मोठं यश आहे. तर असे हे दादांच्या आयुष्यातील पाच किस्से. खरं तर दादांचं संपूर्ण आयुष्यच रसभरीत आहे. अशा हरहुन्नरी दादांच्या आयुष्याचा आढावा घेणारा एक व्हिडिओ आपण केला आहे. या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आत्ता मगाशीच सांगितलेल्या किस्स्यांपैकी कोणता किस्सा आपल्याला अधिक मजेदार वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.